रात्रभर मी साबुदाणे भिजत ठेवलेले. बघा, साबुदाणे छान भिजलेले आहेत. आणि अर्धा किलो साबुदाणे, अर्धा किलो बटाटे घेतली. त्याच्यानंतर बारीक चिरलेली मिरची टाकली आणि शेंगदाण्याचा कूट टाकला. त्याच्या बारीक चिरलेली मिरची टाकली. रात्रभर साबुदाणे भिजत ठेवलेले मी. मस्त साबुदाणे फुललेले आहेत. त्याच्यानंतर बटाटा टाकला उकडून. अर्धा किलो साबुदाणे, अर्धा किलो बटाटा, अर्धा किलो साबुदाणे, अर्धा किलो बटाटा आणि बारीक चिरलेली मिरची घेतली, एक 10-15 घेतले आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे. असं मिक्स करून घ्यायचं सगळं, बटाटे, साबुदाणे. साबुदाण्याचे असे गोल गोल वडे करायचे, घ्यायचं असे चारी साईडने. हे बघा, असे करायचे आणि मग तळायचे जास्त तेलामध्ये.
हा. नाही नाही. काय म्हणतो तो ते तिकडचं नको म्हणतोय.
वडे आपले गोल गोल करून घेतलेले आहेत.
ते बँड्राचं.
आता मस्त फ्राय करायचे आणि मिरच्या तळायच्या आहेत आणि चटणी. आणि ओल्या खोबऱ्याची चटणी. तेल गरम झालेलं आहे, तर एक एक करून आपल्याला वडे सोडायचे आहेत तेलामध्ये. असे जास्त तेलामध्ये फ्राय करायचे. कमी तेलामध्ये फ्राय केलात ना तर वड्याला जास्त शोषून घेतं तेल, म्हणून जास्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. मग वरती ना कवच बनतं असं आणि आतमध्ये तेल जास्त जात नाही. छोटा धारा घेऊया.
बघा, वड्यामध्ये अशी जास्त तेलामध्ये फ्राय केले ना की आतमध्ये तेल राहत नाही. छान मस्त झाले वरून. हे बघा, तेल जास्त खेचलेलं नाही आहे. छान मस्त कुरकुरीत मस्त. हे बघा, तेल नाही आहे.